शिवशंभो युवा हायकर्सचे 21 गिर्यारोहण प्रशिक्षण शिबिर कर्जतमध्ये यशस्वी. संस्थापक अध्यक्ष विकास चित्ते व सहकाऱ्यांचा स्तुत्य उपक्रम. शिवशंभो युवा हायकर्स या सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विकास चित्ते यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे 21 गिर्यारोहण प्रशिक्षण शिबिर कर्जत भेपूर येथील कॅम्प कर्लीज या ठिकाणी यशस्वीपणे पार पडले. त्याप्रसंगी अनिल रोकडे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन झाले. या शिबिरात 25 लाभार्थ्यांनी सहभाग घेतला, तर झिपलाईन, लॅडर क्लाइम्बिंग, पोहणे, रायफलिंग शूटिंग, धनुर्विद्या, घोडेस्वारी, झुंबा, योगा प्रशिक्षण व प्रात्यक्षिक घेण्यात आले. याचबरोबर बुद्धिमत्ता परीक्षा, चित्रकला, विविध खेळ घेण्यात आले. तर व्यक्तिमत्व विकास, पर्यावरण व निसर्ग संवर्धन आणि मोबाईलचे दुष्परिणाम याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच इतिहास या विषयावर विशेष प्रश्नमंजुषा घेण्यात आली. रायगडावरील स्लाइड शो दाखविण्यात आला. या प्रसंगी शिबिरार्थ्यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले, तर अनेक पालकांनी या शिबिराबाबत समाधान व्यक्त केले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी अमित गुरव, शैलेश सातपुते, विजय कडू, तुषार दिवेकर, बिपिन लाड, ऋषिकेश दानवे, सुधांशू वणवे, महेंद्र कर्वे, अभय गुरव, भावेश ठक्कर, सुमित गुरव, दिलीप कदम, योगेश पाटील, पल्लवी गुरव, मंजिरी कर्वे, वंदना चित्ते, नेहा कुलकर्णी आणि विकास चित्ते यांनी विशेष मेहनत घेतली. या शिबिरासाठी वरिष्ठ गिर्यारोहक सुरेश गीत यांचे विशेष सहकार्य मिळाले. त्याप्रसंगी उत्कृष्ट शिबिरार्थी म्हणून इरा भागवत व आकाश दाबणे यांची निवड करण्यात आली. तसेच या शिबिराच्या ठिकाणी माजी नगरसेवक संकेत भासे, भरत बामणे, विनय गुरव, मंदार दगडे, गौरी भागवत, श्रुती मुळे, योगेश परदेशी यांसह शिबिरार्थींचे पालक यांनीही भेट दिली.